नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. शेतजमिनीवरील वाद प्रकरणात सचिन बनगिनवार यांचा खुलासा. दिग्रस तालुक्यातील देऊरवाडा मौजा उकळी येथील शेतजमिनीवरील वादग्रस्त प्रकरणानंतर सचिन लक्ष्मणराव बनगिनवार यांनी पत्रकार परिषद घेत आपला लेखी खुलासा सादर केला. बनगिनवार यांनी सांगितले की, जुने सर्वे नंबर अठ्ठावीस शेतजमीन त्यांनी व सहधारकांनी संबंधित सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नोंदणीकृत खरेदी खताद्वारे विकत घेतली आहे. ही जमीन पूर्वी मोतीराम दुधे बारी यांच्या मालकीची होती. मात्र त्यांनी एकोणीसशे त्रेपन्न सालीच ती जमीन श्यामलाल जयस्वाल यांना विकली होती आणि त्यावर कधीच आक्षेपही घेतला नाही. अनिल मोतीराम दुधे व इतरांनी खरेदी खत बेकायदेशीर असल्याचा आरोप केला असला तरी बनगिनवार यांनी सर्व कागदपत्रे, न्यायनिर्णय आणि हक्क नमुन्याची पडताळणी करूनच जमीन विकत घेतल्याचा दावा केला. त्यांनी स्पष्ट केले की त्यांच्यावर कोणतेही लेआउट संबंधित एस आय टी चौकशीसुद्धा सुरू नाही. माध्यमांद्वारे चुकीची माहिती पसरून प्रतिष्ठेला धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करत त्यांनी संबंधितांविरुद्ध मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचे सांगितले.
लेखी खुलासा सचिन बनगिनवार व इतर विरुद्ध अनिल मोतीराम दुधे व इतर. मी सचिन लक्ष्मणराव बनगिनवार, राहणार तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. लेखी खुलासा देतो की माझे विरुद्ध प्रसार माध्यमाद्वारे प्रसारित करण्यात आलेल्या बातमीच्या अनुषंगाने कळवितो की मी व इतर यांनी पूर्वीचे मौजा उखळी, सध्याचे देऊरवाडी पुनर्वसन, तालुका दिग्रस येथील जुना शेत सर्वे नंबर अठ्ठावीस, एकूण क्षेत्र सव्वीस एकर पंधरा गुंठेपैकी नवीन गट पंधरा सतरा अठरा, क्षेत्र एक हेक्टर बावन्न आर, एक हेक्टर एकसष्ट आर व तीन हेक्टर ही शेतजमीन रद्द क एकोणीसशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस दिनांक आठ दहा पंचवीस रोजी नोंदणीकृत खरेदीद्वारे सर्व दस्तऐवजे शहानिशा करून मालकी हक्काने ताब्यात घेतली. सदर अनिल मोतीराम दुधे, राहणार पुसद, यांचे वडील मोतीराम बाबाजी दुधे बारी यांच्या मालकीची व उल्लेखित एकूण सव्वीस एकर पंधरा गुंठे जमीन ही शेतजमीन होती. सदर शेतजमिनीच्या एकूण क्षेत्रफळापैकी चौदा एकर पंधरा गुंठे ही शेतजमीन मोतीराम बाबाजी दुधे यांच्याकडून श्यामलाल जयस्वाल यांनी दिनांक सात आठ एकोणीसशे त्रेपन्न रोजीच्या नोंदणीकृत खरेदीनुसार मालकी हक्काने विकत घेतली. खरेदी खत क्रमांक एक वर आहे. त्यानुसार मोतीराम दुधे यांच्याकडे बारा एकर शेत जमीन शिल्लक राहिली. त्यानंतर श्यामलाल जयस्वाल यांनी मोतीराम दुधे यांच्याकडून दिनांक एकोणीस दहा एकोणीसशे त्रेपन्न रोजीच्या नोंदणीकृत खरेदीनुसार पाच एकर शेत जमीन विकत घेतली. खरेदी खत अनुक्रमांक दोन वर आहे. सदर शेत श्यामलाल जयस्वाल यांच्या नावे हक्क नोंदणी महसूल दप्तरी नोंदविली गेली. ती हक्क नोंदणी अनुक्रमांक तीन वर आहे. त्यानुसार श्यामलाल जयस्वाल यांचे नावे वरील शेत जमिनीचे फेरफार रजिस्टरमध्ये अनुक्रमांक तीनशे अठरा नुसार सोळा अकरा एकोणीसशे एकोणसाठ रोज नोंद घेण्यात आली आहे. सदर फेरफार क्रमांक तीनशे अठ्ठ्याण्णवची नोंद अनुक्रमांक चार वर आहे. सदर सदर तथाकथित आक्षेपक अनिल मोतीराम दुधे व इतर यांनी कोणतीही कायदेशीर दस्त न बघता प्रसार माध्यमावर चुकीचे आक्षेप नोंदविले आहे. वास्तविक मोतीराम बाबाजी दुधे यांनी सतरा अठरा सतरा आठ एकोणीसशे त्रेपन्न व एकोणीस दहा एकोणीसशे त्रेपन्न या दोन्ही नोंदणीकृत खरेदी खतावर ते जिवंत असेपर्यंत आक्षेप घेतला नाही किंवा दोन्ही खरेदी खतांना सक्षम न्यायालयात आव्हान दिले नाही. सदर तथाकथित आक्षेप अनिल मोतीराम दुधे यांनी आठ दहा पंचवीस रोजीचे खरेदी खत बेकायदेशीर बेकायदेशीर स्वरूपाचे असल्याचे सदर प्रसार माध्यमातून म्हटले आहे. परंतु मी व इतर सहधारकांनी वरील उल्लेखित शेतजमिनीचे कायदेशीर दस्त व किशोर जगलाल जयस्वाल यांनी पुरविलेला न्याय निर्णय हुकुमनामा यांचे अवलोकन केल्यानंतर शेतजमीन योग्य तो मोबदला देऊन कायदेशीर दस्ताद्वारे खरेदी करून रीतसर ताबा घेतला आहे. सदर शेतजमिनीचे मी व इतर सहधारक यांनी खरेदी खतापूर्वी कायदेशीर सल्ला घेतला होता. त्यानंतर दिनांक आठ दहा पंचवीस रोजी खरेदी खत नोंदवून घेतले. अशा परिस्थितीमध्ये माझी व इतर सहधारकांची प्रसार माध्यमाला विनंती आहे की माझ्याकडे उपलब्ध असलेले सर्व दस्तऐवज यांचे अवलोकन करून सत्यता पडताळावी. तसेच दिग्रसमधील निवासी उपयोगाकरता परिवर्तित करण्यात आक्रोशक लेआउट बाबत माझ्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची एस आय टी चौकशी सुरू नाही आहे किंवा माझ्या दिग्रसमध्ये ब्याण्णव लेआउट देखील नाही. त्यामुळे अनिल मोतीराम दुधे व इतर यांनी प्रसार माध्यमाद्वारे बदनामी करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर नोटीस देऊन मानहानीचा दावा लवकरच न्यायालयात दाखल करणार आहेत. करिता लेखी खुलासा देत आहे.
अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.